हातकणंगले तालुक्यातील आळते परिसरातील गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात भेट देत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात आवळे यांनी आळते आणि परिसरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या घरफोड्या, दुचाकी चोरी आणि इतर चोऱ्यांबाबत चिंता व्यक्त केली असून पोलिसांनी गस्त वाढवावी, संशयितांवर लक्ष ठेवावं तसेच आरोपींचा तात्काळ छडा लावावा अशी मागणी केली आहे. गावातील सर्वसामान्य नागरिक रात्रीच्या वेळीही असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करतायत. पोलिसांनी तात्काळ पावलं उचलून जनतेमध्ये विश्वास निर्माण करावा असं आवळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. हातकणंगले पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी शरद मेमाणे यांनीही या निवेदनाची गंभीर दखल घेतली असून आम्ही लवकरच विशेष पथक तयार करू, परिसरात रात्रगस्त वाढवू, नागरिकांनी देखील सहकार्य करून संशयित हालचालींची माहिती पोलिसांनी द्यावी असं आश्वासन दिलं. हातकणंगले तालुक्यातील काही चोरीचा छडा लागला असून उर्वरित चोरीचा छडा लवकरच छडा लावा असं सांगितलं. या घटनेमुळे परिसरातील कायदा सुव्यवस्थेकडे प्रश्नांकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं असून पोलिसांची भूमिका व उपाययोजना याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी हातकणंगले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवान जाधव, बाजीराव सातपुते, विश्वास कोळी, शिवाजी पाटील, पिंटू किनिंगे, जहांगीर हजरत, युवराज पाटील, शुभम पाटील, जावेद मुजावर हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
कायदा सुव्यवस्था जरा टाईट करा. दिवसाढवळे चोरी होत चाललेलं आहे, म्हणजे लोक मजूर करणारे कामावर जातात आणि त्यांच्या घरातच चोरी होत चाललेलं आहे आणि वाईट आहे. त्यामुळं आम्ही साहेबांना निवेदन काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलेलं आहे की जरा टाईट करा, कोण आहे गुन्हेगार त्यांना पकडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि त्यांना तिन्ही ट्रॅक लावलेले आहेत, बरंच त्यांना गुन्हेगार पण सापडलेले आहेत. आता भविष्यामध्ये पण जास्त प्रमाणात जरा टाईट होऊ दे असं होता कामा नये. आता नुसतं आयत्यामध्ये पण बाकी पण गावामध्ये जरा गस्त घालून नाईट ड्युटीमध्ये किंवा असू दे काय असं का प्रमुखाने कार्यकर्ते पण साहेबांना जरा मदत केलं पाहिजे. तुम्हाला जरा आयडिया जर तुम्हाला कळत असेल तर जरा ते पण सांगत जावा.